व्यर्थ युक्तीची खटपटा अंतनिष्ठन म्हणती.
त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत त्या ठिकाणी जमलेले सर्व ज्ञानवर्ग वयोवृद्ध आणि तत्वरता यांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत आणि कथेला प्रारंभ. खरोखरच पवित्र आणि पावन भूमीमध्ये चालत असलेले असणारा अखंड भावार्थ रामायण या ठिकाणी ग्रंथकर्ते नाथ महाराज बोलतात की प्रभू रामचंद्राविषयी असणार ते काही सुगुण आहे का निर्गुण निर्गुण आहे अशा विषयी असणारी त्यांची चर्चा असणार चर्चा त्या ठिकाणी करताय बरा.
मृतिका विजाती फुलाला म्हणून घट त्याचा गेला, तैसा श्रीराम वेगळा प्रपंच झाला कशाचा.
हो, त्या ठिकाणी असणाऱ्या मातीमध्ये पाणी आणि पाण्यामध्ये मीठ माती मिक्स केल्याच्या नंतर तो असणाऱ्या मातीपासून असणारं मडकं घडवलं जात आहे. मग कुणी म्हणेल की या ठिकाणी माती नुसत्या मातीनेच मडकं बनताय, हे तर फार चुकीचं आहे. कारण का मातीला त्या ठिकाणी पाण्याचा स्पर्श आहे, पाणी आणि माती एकत्र नंतर घडवतो आहे. म्हणून असणारा हा प्रभू रामचंद्र या ठिकाणी असणारा निर्विकार आहे, कसल्याच प्रकारचा आकार नाही बोला.
म्हणसे श्रीराम निर्विकार ते काय होता आकार, त्याचा केला विश्वाकार, हे साचार सांगा.
हो, त्या ठिकाणी असणारा निर्विकार आणि त्या ठिकाणी असणारा आकार आहे. अरे प्रभू रामचंद्र चळी चळी काष्ट्याने पाषाणी या ठिकाणी भरून उरलेले आहे. अशा या ठिकाणी मर्यादेपर्यंत असणाऱ्या कुठल्या मर्यादेमध्ये न बांधता येणार असणार जे काय होता ते असणार आहे प्रभू रामचंद्र.
आकाश पृथ्वी आत्मा जीवाला ते आधी पाची केली आकाशाची उघडण मज लागोनी सांगा.
हो, त्या ठिकाणी असणारा आकाश वायू आप आणि तेज असणारे पंचभूतापासून बनलेले असणारे जे काय ते काय असणार प्रभू रामचंद्र त्यापेक्षा काही असणारे उच्च आहेत अशा प्रकारे बोलू लागलेले आहे.
रामा वेगळे काय होते म्या त्याची केली पंचभूते, ऐसे ज्ञान न कळे तुते, काय दृष्टांते सांगसी.
पंच त्या ठिकाणी असणारा त्याचे गुण असणारा भगवंत आहे आणि त्याला असणाऱ्या बरं कुठल्या असणाऱ्या युक्तीमध्ये, कुठल्या असणाऱ्या गुणमध्ये, कुठल्या असणाऱ्या बंधनामध्ये तुम्ही बांधताय असे असणारे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी असणारे अगम्य आहे.
तुझी पूर्वयुक्त दृष्टांत न होती, समयोचित राम स्वरूप यथाभूत तुझ दृष्टांत सांगतो.
हो, या ठिकाणी असणारे प्रभू रामचंद्र कसे आहेत? प्रभू रामचंद्र या ठिकाणी चराचरामध्ये असणारे भरून उरलेले आहेत. अरे त्या ठिकाणी असणारे मर्यादित असणारे, अरे मर्यादा पुरुषोत्तम असणारे प्रभू रामचंद्र आहे. म्हणून त्याला असणारे कुठल्याही मर्यादेमध्ये, कुठल्याही असणाऱ्या बंधनामध्ये बांधण्याचं कारण नाही.
पिता माझी वृक्षकार सुवर्णी देवी अलंकार देवी श्रीरामी संसार मज सचर भासा.
त्या ठिकाणी असणारा बीज घ्यावा, बीजाचा असणारा त्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी वर का पुरावा, त्याच्यामधून अंकुर बाहेर यावा आणि अंकुर बाहेर आल्याच्या नंतर त्याचं झाड बनताय. मग त्या ठिकाणी बीजामध्ये भगवंत आहे का झाडामध्ये भगवंत आहे? अरे नाही आहे, कारण बीज बीज हे महत्वाचं आहे, कारण बीजापासून असणारी त्या वृक्षाची निर्मिती होत असते. आणि तसा प्रकारे असणारे भगवंत चराचरामध्ये.
देवी बीजाची झाला तरुवर सुवर्ण झाला अलंकार देवी श्रीरामची निर्विकार स्वयसाकार झाला.
त्या ठिकाणी असणारं सोनं पण स्त्रीच्या अंगावर घातल्याच्या नंतर तो अलंकार बनतो. अरे त्या ठिकाणी असणारं सोनं सोनाचं नावा त्याला त्या ठिकाणी दागिना म्हटलं जाईल, नव्हे या ठिकाणी अलंकार म्हटले जाते, पण तो खरं जे काही सोनं आहे ना ते सोनच राहणार आहे. अशा प्रकारे असणारे प्रभू रामचंद्र आहे द्वारा.